स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत आता सर्वात मोठी बातमी. महापालिका, नगरपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या निवडणुकीची घोषणा पाच किंवा सहा नोव्हेंबरला होण्याची शक्यता आहे. दीर्घकाळापासून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका प्रलंबित आहेत. मतदार यादीत गडबड झाल्याचा आरोप करत मविआ तसंच मनसेनं निवडणुका पुढे ढकलण्याची मागणी केली होती. मात्र आता सूत्रांच्या माहितीनुसार निवडणुकांमध्ये आणखी विलंब होणार नाहीये. राज्यात एकोणतीस महापालिका, बेचाळीस नगरपंचायती, बत्तीस जिल्हा परिषदा, दोनशे अठ्ठेचाळीस नगर परिषदा आणि तीनशे एक्कावन्न पैकी तीनशे छत्तीस पंचायत समित्यांच्या निवडणुका होणार आहेत. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तीन टप्प्यात घेतल्या जाणार आहेत अशीही माहिती मिळते आहे. कालच दिलीप वळसे पाटील यांनी सुद्धा अंदाजे वेळापत्रक जाहीर केलं होतं आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं होतं पाच नोव्हेंबरला निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर होऊ शकतो. त्यामुळे आता सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार सुद्धा ही महत्त्वाची बातमी समोर येते आहे. मनपा निवडणुकांच्या याद्या आता सहा नोव्हेंबरला प्रसिद्ध होणार असंही सांगितलं जात आहे.
कारण सहा तारखेला ती यादी प्रसिद्ध होईल. त्याच्यानंतर मला वाटतं पुढच्या आठवड्याभरामध्ये आक्षेप आणि काही सूचना असतील त्या स्वीकारल्या जातील. तर आताच ती वेळ आहे, कारण आता जर का कोणी झोपलं तर तो संपला.